चारुता मॅडम, मोहनजी मुले, धडाडीचे नेते व विधानसभा क्षेत्र अध्यक्ष किशोरभाई देसाई, कालच ज्यांचा नुकताच पक्षप्रवेश झाला ते माझे मित्र भाऊ मोहिते, माझे मित्र तालुका अध्यक्ष संजयजी सावंत, सन्माननीय सर्व व्यासपीठ, दोन्ही माजी नगराध्यक्षा खाली बसलेले आहेत. उद्याच्या दोन्ही नगराध्यक्षपैकी एखादा तरी कोण असेल अध्यक्ष, त्यांना दोघांना शुभेच्छा, ते पुढच्या कार्यक्रमावरती असतील. ठीक आहे. प्रीतमजी, जसं आपण म्हणालात काय शत्रून आपण मैत्रीची साथ देणार आहे दादा, तर शत्रू त्याने मोहन मुलेने मुद्दा तो खोडला, पण शत्रूच्या ठिकाणी विरोधी पक्ष तो तुमचा हेतू होता. शत्रू म्हणजे एक्झॅक्टली शत्रू नाही, राजकारणात दुसऱ्या पक्षाचा विरोधी पक्षाचा म्हणजे शत्रू, त्या भावनेने पितृ प्रीतमजी रुके बोलले. तुमच्या मताला मी सहमती आहे, कारण आम्ही विरोधात असताना आज आम्ही दादाच्या बरोबर आहोत. आमदार झाल्यानंतर ते आम्ही त्यांच्या बरोबर, आमचा पक्ष बरोबर त्यांनी मान सन्मानाने करून गेला, म्हणून आज मी आणि भाऊ मोहिते क्षीरसागर व्यासपीठावर आहे, हे त्याचं पहिलं उदाहरण आहे. आणि माझ्या पक्षप्रवेशाला ज्यांनी मेहनत घेतली ते माझे मित्र संजय सावंत, त्यांना मुलाचा वाटा आज मला धन्यवाद करायचा कधी वेळ भेटला नाही, त्यांचेही मी आभार मानतो. हां, तसेच माझे मित्र प्रकाशजी सालवी खाली बसलेले आहेत आणि कृपा मॅडमचे मिस्टर शशांक घाग यांचा फार आग्रह होता, खालिद तू बरोबर काम कर, खालिद तू बरोबर काम कर, आणि त्यांना दादाने होकार दिला. म्हणजे प्रीतमजी, विरोधी पक्षाला पण जवळ घेण्यासाठी जो मन मोठा लागतो तो दादांकडे आहे. दादा, तुमच्या एक्सप्रेशननी समोराला कळत नाही काय तुमच्या मनात आहे. खरोखर हे अगदी म्हणजे ज्यांना पन्नास वर्ष होतात राजकारणात, तो त्याचे एक्सप्रेशन त्यांना लपवताना हे पन्नास वर्ष लागतात. आता भाईंचं लक्षात येतो, भाई तापलेले आहेत, भडकलेले आहेत, त्यांच्या मनात काय आहे तुमचं काय समजायलाच मार्ग नाही. संजय रावला मी नेहमी विचारतो, भाऊ कम्फर्टेबल आहात ना तुम्ही पक्षप्रवेश केल्यानंतर? अरे भाईचा स्वभाव मला माहिती आहे, पण मला दादाचं समजत नाही, दादा कम्फर्टेबल आहे की नाही. बोला तो आता कधी वेळ येईल तेव्हा आपल्याला कळेल. खरं दादा, तुमच्या घरी गेलो होतो, तुमचं जिम बघितला, जसे तुम्ही आमचे नेते फिट आहात तसं तालुका पण फिट व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी जे मोहन मुलेंनी मार्गदर्शन केलं की मैदानावरती पण जिम व्हावी आणि एक्सरसाइज व्हावा, सर्व तालुका आपला फिट व्हावा, सर्व समाज एकत्र घेऊन तुम्ही चालावा, आणि ज्या दिशेने आणि ज्या स्पीडने तुम्ही चालतायत तर आता मला वाटत नाही काहीच प्रॉब्लेम आहे. सर्वात जेव्हा संजयरावांचा पक्ष प्रवेश झाला, एक लाख पाच हजार मतं तुम्हाला भेटली, ऐंशी हजार मतं त्यांना भेटली. या दोघांची टोटल मारल्यानंतर मला ठाम विश्वास आहे की येत्या विधानसभाच्या इलेक्शनमध्ये महाराष्ट्रात सर्वात हायेस्ट लीडने जी कुठली सीट असेल तर ती दापोलीची असेल. जो दादांना लीड भेटेल तर मला वाटत नाही एवढा लीड कोण भेटू शकत मिळवू शकतो. त्याच्यासाठी दादा त्या स्पीडने तुम्ही काम करा, सर्वांना घेऊन चालतायत, सर्वांना तसंच सर्वांवरती प्रेम ठेवा. कोणी कार्यकर्ता आमच्यासारखा चुकला बिकला तर थोडासा अवॉइड करा. आम्ही नवीन नवीन आलेलो आहोत, भीती वाटत असते कोण तुम्हाला काय बोलेल, कोण काय नाही बोलेल.
कारण सेना ही मोठा आहे, आमचा पक्ष भले छोटा होता, आमचे आम्हीच सांभाळून घ्यायचो, पण आता इकडे लाईन मोठी आहे, बोट एवढी भरलेली आहे की प्रत्येक जण वाट बघतो कोणाला धक्का मारतो आणि जागा खाली करून घेतो. त्या धक्क्यामध्ये खाली आमचा बली जाता कामा नये, हे एवढं लक्षात ठेवा. हा, थोडासा वातावरण सिरियस होता थोडा. राजूभाई तुम्हालाही शुभेच्छा. ज्यांना ज्यांना पुढची नगर पंचायत लढवायची आहेत माझ्याकडनं शुभेच्छा. तुम्ही दादाकडनं उमेदवारी घेऊन या खाली आणि मिरवणूक आपल्या आपल्या वार्डामध्ये काढा, एवढा शब्द देतो. जय हिंद, जय Maharashtra. Thank you very much.